डोंबिवलीत पत्रकाराला मारहाण, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. K D M news Dombivli पश्चिम महात्मा फुले रस्ता परिसरात एका भाईने पत्रकाराला शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली आहे. फुले रस्त्यावरील स्वामी विवेकानंद शाळेजवळ घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. पत्रकाराने त्वरित विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याला चांगलाच चोप दिला, अशी माहिती स्थानिकांनी दिली. या घटनेनंतर पत्रकार वर्तुळात संताप व्यक्त केला जात असून, पत्रकारांच्या सुरक्षेबाबत अधिक ठोस उपाययोजनांची मागणी केली जात आहे. आरोपीविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, असे पोलिसांनी आश्वासन दिले आहे.